तालुका कराड, जिल्हा सातारा येथील
पप्पू इनामदार यांच्याकडून रुपये आलेले.
यात्रेनिमित्त भव्य जंगी कुस्ती मैदानात नंबर 3 साठी पैलवान समीर शेख पुणे विरुद्ध पैलवान विक्रम घोरपडे शिवनेरी तालीम अकलूज अशी कुस्ती, अत्यंत रोमांचक कुस्ती या कुस्ती मैदानामध्ये लागली. पैलवान समीर शेख हा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये आज चमकलेला पैलवान आहे. तर 2 वर्षापूर्वी पैलवान विक्रम घोरपडे याने 97 किलोमध्ये महाराष्ट्राला सुवर्णपदक जिंकलेला अत्यंत तगडा मल्ल पैलवान विक्रम घोरपडे विरुद्ध समीर शेख अशी कुस्ती या ठिकाणी लागली आहे. दोन्हीही मल्लांनी आपले आपले डावपेच आणि या डावपेचाचं प्रदर्शन करत अत्यंत कुस्ती चित्तथरारक पद्धतीने या ठिकाणी होत आहे. पैलवान विक्रम घोरपडेस एकेरी पटाची पकड घेऊन खाली ताबा घेऊन त्यावर घुटण्यावर हाताचा घुटणा ठेवून चितपट करण्याचा प्रयत्न पैलवान समीर शेखचा अनेक वेळा उधळून लावत त्यातून निसटून जाण्याचा आटोकाट प्रयत्न पैलवान विक्रम घोरपडे केला. पैलवान विक्रम घोरपडे हा शिवनेरी तालमीचा मल्ल आहे आणि पैलवान समीर शेख हा गणेश दांगट वस्ताद हनुमान आखाडा पुणे. शेख हे महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक यांचे बंधू आहेत. बाला रफिक आणि समीर शेख हे वस्ताद गणेश दांगट यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथे सराव करत आहेत. त्यांची कुस्तीतील कारकीर्द अत्यंत उल्लेखनीय कारकीर्द या दोन्ही मल्लांची आहे. पाहूया कुस्तीचे विक्रम घोरपडे यातून निसटून जाण्याचा आटोकाट प्रयत्न या कुस्तीमध्ये करत आहे, तरी पण हाताचा घुटना ठेवून चितपट करण्याचा पैलवान समीर शेखचा डाव आहे. समीर शेख हाताचा घुटना ठेवत एकचाक मारण्याचा प्रयत्न करतोय, घिसा मारण्याचा प्रयत्न करतोय, पण सर्व तिच्या मनसुबे उधळवीत पैलवान विक्रम घोरपडे कुस्ती जिंकण्याच्या मानसिक तयारीत दिसतोय.
आणि पुन्हा एकदा धक्का घिस्सा लावण्याचा पैलवान समीर शेखचा या ठिकाणी प्रयत्न असफल आहे. पैलवान समीर शेख हा अत्यंत तगड्या मल्लांच्या बरोबर लढत करत असल्यामुळे वजनाने जरी विक्रम घोरपडे भारी असला तरी प्रत्येक झडपत त्याच्यावर तो आक्रमकपणे दिसत आहे.
हो.
घरचं पोरगा आहे.
पुन्हा
पुन्हा एकदा पैलवान विक्रम घोरपडे समीर शेखने ताबा घेऊन या ठिकाणी पाय हात काढून किस्सा लावण्याचा प्रयत्न आणि तोही असफल ठरवत पैलवान विक्रम घोरपडे त्यातून निसटून आणि पुन्हा एकदा घिस्सा लावत अंगावर जाऊन पैलवान समीर शेखने कुस्ती जिंकली.
विक्रमवरती ताबा घेतला. पहा. बचण्याचा प्रयत्न होता.
या ठिकाणी पंचांनी पंच विजय शेवाळे यांनी कुस्ती देऊन पैलवान समीर शेखला विजय घोषित केलेला आहे. पैलवान विजय शेवाळे मासुली हे एकेकाळचे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अत्यंत चमकदार खेळ केलेला आणि 1 ते 3 या नंबरामध्ये आलेला मल्ल आहे. अत्यंत त्यांची कारकीर्द कुस्तीमधील गाजवून सोडलेला पैलवान विजय शेवाळे.